लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. हे बघा, आनंदाची अपडेट काय आहे लाडक्या बहिणींसाठी समजून घ्या. आनंदाची अपडेट तर बघा बहिणींनो, तुम्ही सर्वजण जुलैच्या पंधराशे रुपयेची वाट बघत होते ना, पंधराशे रुपये, ते पंधराशे रुपये बहिणींनो सुरू झाले, सुरू झाले. सर्वात मोठी खुशखबर तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवर बघत आहात, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा राहिलेला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पंधराशे रुपये आता थेट थेट खात्यात खात्यात लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट पंधराशे रुपये जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट समोर आलेली आहे बहिणींनो. हे बघा, माहिती काय आहे नीटपणे समजून घ्या. थेट खात्यामध्ये तुमच्या जुलैचे पण पंधराशे रुपये येणार आहेत. आता नुकतेच तुमच्या खात्यात जूनचे पंधराशे रुपये जमा झाले, जुलैचे पण तुम्हाला जुलैच्या एंडिंगपर्यंत मिळून जातील.